आज इकडे व्हिजिट केली आहे, तुम्हाला अडवण्यात आलं, आयुक्तांनी तुम्हाला भेट दिली का, काय सांगाल?
खरं तर या पुलाची, ऐतिहासिक पुलाची एक लॉन्चिंग होती. मंगलयान कसं होतं तसं मंडप वगैरे टाकून लॉन्चिंग चालू केली यांनी. ज्या पुलाला अक्षम्य विलंब झालेला आहे त्याच्याबद्दल लाज वाटायला पाहिजे, तर यांनी निर्लज्जपणे असा मंडप टाकून ओपनिंग केलं. तोच बघायला आलेलो आम्ही. आणि हे करत असताना याला येणारे जे अप्रोच रोड आहे, 90 फीटचा रोड आहे, त्याचा जो शिवसेनेच्या एका माजी पदाधिकारी आहे तो आणि माजी महापौर पण होता, त्यांनी तो अडवून ठेवलेला आहे. तिथल्या गरिबांची घरं तोडली. आडिवलीला तिकडे जातो आम्ही, तिकडे लोकांची आटाळीला वगैरे घरं बिंदास तोडायला सुरुवात करते. आणि हे पदाधिकारी होती म्हणून यांची घरं वाचवायची आहेत किंवा यांच्या जागा वाचवायची आहेत आणि त्यासाठी तो रोड केला नाहीये. तर एवढी मोठी लॉन्चिंग असताना त्यांना तो रोड नाही दिसत. नुसता पूल बांधून काय ट्रॅफिक कमी नाही होत. त्याच्या आजूबाजूचे अप्रोचचे रस्ते व्यवस्थित पाहिजे. मानकोली ब्रिज आज असा लटकतोय. उद्या तो तयार जरी झाला तरी डोंबिवलीतनं बाहेर पडायला रस्ता आहे का मोठा? तो अजून केला नाहीये. कोपर ब्रिज, त्याला अप्रोच रोड नाहीये. पलावा ब्रिज, त्याची परमिशन अजून आली नाही. निवडणुकीच्या वेळेस फक्त खांबांचं भूमिपूजन केलं आणि तसंच ठेवून दिलं. हे प्रश्न आम्ही विचारायचे नाही.
आयुक्तांची भेट मागितली पण आयुक्तांनी भेट नाकारली, काय सांगाल?
मी आता इथे येत असताना माझ्या माहितीप्रमाणे आयुक्त होते, परंतु ते इथून गेले का पळून गेले मला माहित नाही. मी आयुक्तांना आता फोन करून सोमवारची वेळ मागितली. नाही दिली तर आम्हाला काय करायचं आम्ही करू. त्यांना जर एवढाच माज असेल ना आणि सेनेचे पदाधिकारी असल्यासारखे वागत असेल ना, तर त्यांना आम्ही दाखवून देऊ आम्ही काय आहे.
आपण जर बघितलं तर इकडे विरोधी पक्ष मध्ये भाजपकडे आहे, पण ते कुठेही विरोध करताना इथे दिसत नाही, काय सांगाल?
भाजप विरोधात आहे का? आज स्टँडिंगला कोण आहे? याचे साटे लोटे आहेत. मी केडीएमसी पुरतं बोलतोय, मी ऑल ओव्हर पुरतं बोलत नाहीये. यांचे साटे लोटे आहेत आणि ते वारंवार उघड होत असतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला विचारू पण नका.